नमस्कार, PARIS Foundationच्या या विशेष सादरीकरणात आपलं स्वागत आहे. अच्छा, स्वतःशी बोलणं. मला वाटतं आपण सगळेच कधी ना कधी हे करतो, नाही का? पण गंमत म्हणजे नेमकं त्याच वेळी जर कोणी बघितलं तर आपण एकदम अवघडून जातो.
अगदी. आणि कोणी बघितलं ना की मनात लगेच धकधूक सुरू होते. अरे बापरे, समोरची व्यक्ती आपल्याला वेडं तर नाही ना समजणार? पण तुम्हाला माहितीये का, मानसशास्त्रानुसार ही सवय वेडेपणाची नाही, उलट ती एका विलक्षण बुद्धिमत्तेची खूण आहे. आज आपण याच इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत.
पुरुष, एक सिच्युएशन इमॅजिन करा. आपण घरात एकटेच आहोत आणि काहीतरी खूप महत्त्वाचं शोधतोय. फॉर एक्झाम्पल, चावी. आपण असं म्हणतो, अरे देवा, चावी कुठे ठेवली मी? आत्ता तर माझ्या हातामध्ये होती.
आणि तेवढ्यातच कोणीतरी घरात येतं आणि आपल्याला असं स्वतःशीच बोलताना ऐकतं. काय होईल आपली अवस्था? एकदम गप्प, नाही का? लाजल्यासारखं वाटतं. मनात एक छोटीशी भीती पण येते की अरे, खरंच माझं काही चुकतंय का? पण अजिबात नाही. खरं तर सायकॉलॉजी सांगतं की ही एक खूप चांगली सवय आहे. हो, स्वतःशी बोलणं, ज्याला मानसशास्त्रात Self-talk असं म्हणतात, हे खरं तर हे दाखवतं की आपलं मन किती फोकस्ड, किती हुशार आणि आपल्या विचारांवर नियंत्रण ठेवू शकणार आहे. त्यामुळे पुढच्या वेळी कोणी टोकलं ना, तर लाजायचं नाही, उलट स्वतःची पाठ थोपटून घ्यायची. अरे वा, हे ऐकून खरंच खूप बरं वाटलं. पण असं का होतं? म्हणजे स्वतःशी बोलण्याने आपल्या मेंदूमध्ये नेमकं असं काय घडतं की ते हुशारीचं लक्षण ठरतं? याच्या मागे काहीतरी सायन्स असणारच.
अगदी बरोबर. ह्या प्रक्रियेला सायकॉलॉजीमध्ये मेटाकॉग्निशन असं म्हणतात. आता हा शब्द थोडा अवघड वाटेल, पण त्याचा अर्थ खूप सोपा आहे. आपण जे विचार करतोय त्याबद्दलच विचार करणं. जेव्हा आपण स्वतःशी बोलतो, तेव्हा आपण आपल्या डोक्यातल्या विखुरलेल्या विचारांना एक प्रकारे ऑर्गनाईज करत असतो.
काय मस्त कल्पना आहे ही. म्हणजे मनातले विचार म्हणजे जणू काही दाट धुकं. सगळं अस्पष्ट, काहीच नीट दिसत नाही, काहीच पकडता येत नाही.
अगदी बरोबर. आणि ज्या क्षणी आपण तेच विचार शब्दांमधून बाहेर काढतो, त्या धुक्याला जणू काही एक आकार मिळतो. विचारांना एक स्ट्रक्चर मिळतं, त्यात स्पष्टता येते आणि मग बघा, कोणतीही समस्या सोडवणं किंवा निर्णय घेणं किती सोपं होऊन जातं.
बरं, ही संकल्पना तर एकदम मस्त आहे, पटली. पण याला सपोर्ट करणारे काही ठोस पुरावे आहेत का? म्हणजे काही रिसर्च किंवा मोठ्या लोकांची उदाहरणं, असं काही?
हो, नक्कीच आहेत. विज्ञानापासून ते अगदी आपल्या संस्कृतीपर्यंत या गोष्टीचे पुरावे सगळीकडे सापडतात.
पहिलं उदाहरण तर बघा, अल्बर्ट आईन्स्टाईन यांसारखे महान वैज्ञानिक. ते त्यांच्या कामात इतके रमून जायचे की अनेकदा स्वतःशीच गुणगुणत असायचे. इतकंच नाही तर बँगॉर युनिव्हर्सिटीच्या एका स्टडीमध्ये हे सिद्ध झालंय की जे लोक सूचना मोठ्याने बोलून काम करतात ना, ते जास्त वेगाने आणि जास्त अचूकपणे काम पूर्ण करतात. आणि गंमत म्हणजे हे फक्त बाहेरच्या देशातच नाही, आपल्या संस्कृतीत तर हे कितीतरी वर्षांपासून आहे. आठवतंय का, लहानपणी आपण पाढे, कविता किंवा उत्तरं मोठ्याने म्हणून पाठ करायचो? त्यालाच तर पठण म्हणतात.
पठण करताना काय होतं, आपलाच आवाज आपल्या कानावर पडतो. यामुळे आपली ऑडिटरी मेमरी, म्हणजे ऐकून लक्षात ठेवण्याची क्षमता जास्त सक्रिय होते आणि कोणतीही गोष्ट जास्त काळासाठी लक्षात राहते. म्हणजे विचार करा, ज्याला आज आपण फॅन्सी भाषेत Self-talk म्हणतोय, ते तर आपल्याकडे हजारो वर्षांपासून वापरलं जाणारं एक शिकण्याचं प्रभावी साधन आहे. कमाल आहे. ओके, तर आता हे तर क्लिअर झालं की स्वतःशी बोलणं फायद्याचं आहे. पण मग प्रश्न असा येतो की या शक्तीचा प्रभावीपणे वापर करायचा कसा? म्हणजे या ज्ञानाला रोजच्या आयुष्यात कसं वापरायचं? यासाठी मानसशास्त्रात काही खास टेक्निक सांगितले आहेत. यासाठी ना सायकॉलॉजीमध्ये तीन मुख्य टेक्निक सांगितले आहेत. एक आहे कामासाठी मार्गदर्शन करणारं इन्स्ट्रक्शनल Self-talk, दुसरं भावनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी डिस्टन्सिंग टेक्निक आणि तिसरं म्हणजे स्वतःला प्रोत्साहित करणारं मोटिवेशनल Self-talk. चला, एक एक करून बघूया. पहिलं टेक्निक आहे इन्स्ट्रक्शनल Self-talk. समजा आपण एखादी नवीन रेसिपी ट्राय करतोय किंवा एखादा अवघड काम करतोय, तेव्हा स्वतःला सूचना द्यायच्या. ठीक आहे, पहिले कांदा कापून घे, आता तेल गरम करायला ठेव. असं केल्याने आपलं लक्ष भटकत नाही आणि चुका होण्याची शक्यता खूप कमी होते. दुसरं टेक्निक खूपच पॉवरफुल आहे, डिस्टन्सिंग टेक्निक. जेव्हा खूप टेन्शनमध्ये असाल ना, तेव्हा मी घाबरलोय किंवा माझं काय होणार असं म्हणू नका. त्याऐवजी स्वतःचं नाव घ्या. अजित, शांत हो, सगळं ठीक होईल, परिस्थिती नियंत्रणात आहे. असं केल्याने काय होतं माहितीये? आपला मेंदू त्या सिच्युएशनकडे त्रयस्थपणे एका बाहेरच्या व्यक्तीसारखा बघायला लागतो आणि जास्त चांगला सल्ला देतो. आणि तिसरं, जे आपण सगळ्यांनी करायलाच पाहिजे, ते म्हणजे मोटिवेशनल Self-talk.
अगदी. दिवसाच्या शेवटी आरशासमोर उभं राहून स्वतःला शाबासकी द्यायची. वाह, आज मस्त काम केलंस, किंवा तू हे नक्की करू शकतोस. असं एक छोटंसं वाक्यसुद्धा आपला आत्मविश्वास कितीतरी पटीने वाढवू शकतं.
तर मग या सगळ्या चर्चेवरून एक गोष्ट तर अगदी स्पष्ट होतीये की स्वतःशी बोलणं हे काही वेडेपणाचं किंवा कमजोरीचं लक्षण नाही. उलट ती आपल्या आत दडलेली एक प्रचंड मोठी शक्ती आहे.
अगदी बरोबर. तो आवाज म्हणजे वेडेपणा नाहीये. तो आपल्या आतला कोच आहे, आपला गाईड आहे, जो आपल्याला योग्य मार्ग दाखवतो, कठीण काळात धीर देतो आणि आपल्याला एक चांगली व्यक्ती बनण्यासाठी नेहमीच मदत करतो. आणि हो, एक गंमत सांगतो, पण ती महत्वाची आहे. जोपर्यंत तुम्हाला हे माहीत आहे की बोलणारे तुम्हीच आहात आणि ऐकणारेही तुम्हीच, तोपर्यंत सगळं ओके आहे. पण ज्या दिवशी समोरून उत्तरे यायला लागतील ना, तेव्हा मात्र एखाद्या तज्ज्ञाचा सल्ला घ्यायला विसरू नका.
तर मग जाता जाता तुमच्यासाठी एक प्रश्न आहे. आपण आपल्या आतल्या कोचचा आवाज कसा वापरतो? आपण स्वतःचे कोच बनतो की क्रिटिक?
म्हणजे स्वतःला प्रोत्साहन देता की सतत दोष देत राहता? यावर नक्की विचार करा आणि आपलं उत्तर आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा.
तर आजच्या भागामध्ये इतकंच. पुरुष या विषयाबद्दल किंवा इतर कोणत्याही मानसिक आरोग्याबद्दलच्या प्रश्नांसाठी आपण डॉक्टर अजित पाटील यांच्याशी संपर्क साधू शकता.
मनाचे खेरे.
धन्यवाद.
मनाचे खेळ, PARIS Foundation.